तुम्ही सर्वांनीच सध्या कॅलिफोर्नियामध्ये लागलेल्या भयानक आगीची दुर्घटना पाहिली असेल, वाचली असेल. किती भयंकर वणवा आणि त्यामुळे किती नुकसान झालंय हे आपण पाहतो. हा वणवा एवढा का भडकला याची कारणं तुम्ही वाचलीत का? एक कारण आहे तिथला कोरडेपणा म्हणजे रुक्षता, आणि दुसरं कारण आहे जोरात वाहणारा वारा. तुम्हाला आयुर्वेदातला एक सिद्धांत सांगते, त्याला म्हणतात लोकपुरुष साम्य. म्हणजे जे जगात होतं तसंच तुमच्या शरीरात सुद्धा होत असतं. जसं हे विश्व पांचभौतिक आहे तसंच आपलं शरीर सुद्धा पांचभौतिक आहे. जेव्हा आपल्या शरीरात खूप कोरडेपणा असतो तेव्हा सुद्धा उष्णता वाढते आणि त्याला आणखी पसरवण्याचं काम असतं, ते करतो शरीरात वाढलेला वातदोष. आणि अशाच दो दोषस्थितीमुळे शरीरात खूप नुकसान होतं, झीज व्हायला लागते, केस गळतात, त्वचा कोरडी पडते, थकवा येतो, म्हणजे वय वाढण्याची प्रोसेस फास्ट व्हायला लागते. बऱ्याच जणांना हातापायांची आग होते, छातीत पोटात जळजळतं, डोळ्यांची आग आणि कोरडेपणा सुद्धा असतो. हा आपल्या शरीरातल्या दूषित झालेल्या agni चा आणि त्याला पसरवणाऱ्या वाताचा परिणाम असतो. फक्त पाणी पिऊन ही उष्णता कमी होत नाही, तर त्यासाठी वात कमी करावा लागतो. शरीरात स्निग्धपणा यावा म्हणून प्रयत्न करावे लागतात. त्यासाठी आहारात, जीवनशैलीत योग्य सुधारणा कराव्या लागतात, तर झालेलं नुकसान भरून यायला मदत होते आणि शरीराला स्थैर्य येतं. यासाठी आयुर्वेदातले सिद्धांत, त्याचं प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन समजून घ्यायला हवं. कसं समजून घ्यायचं? सोपं आहे. आपलं Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब करायचं, कारण या चॅनलवर आपण नेहमी शास्त्रीय माहिती पाहत असतो जी आपल्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडते.